नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण soncake कशी बनवतात ती बघणार आहोत. आपण आज soncake बनवणार आहोत. सोनकेकसाठी आपल्याला इथे दोन कपभर आपण मैदा घेतला आहे. कपाने पण घेऊ शकतो किंवा वाटीने पण घेऊ शकतो. इथे बेसन दोन चमचे, रोजचा जो आपला डेली चमचा असतो चहाचा तो घेतलेला आहे आणि इथे तूप घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपण पहिल्यांदा दोन चमचे तूप घालूया. आता आपण एक कपभर मैदा घातला आहे. आता हा दुसरा कप आपण मैदा घातलेला आहे, म्हणजे दोन कप मैदा घातलेला आपण. त्यासोबतच आपण दोन चमचेभर बेसन घालतो आहे. आता याला मंद गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. गॅस वाढवायचा नाही आहे. छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. साधारण सात ते आठ मिनिटं आपल्याला असं भाजत राहायचं आहे. आता अजून एक चमचा आपण तूप घालतो आहे. एकूण तीन चमचे तूप घालायचं आपल्याला. त्याच्यावरती काही घालायचं नाही आहे, फक्त तीन चमचे पुरेसं आहे आपल्याला. पाच ते सात मिनटं झालेले. आता सुगंध यायला लागलेला आहे. आता साधारण अजून दोन मिनटं आपण भाजून घेऊया. बिलकुल मंद आचेवर मी सतत हलवत आहे, म्हणजे खालनं लागायला नको. छान कलर येऊन आला एकदम छान आपल्या भाजला गेलेला आहे. आता आता आपण गॅस बंद करूया. खूप खूप सुंदर सुगंध येऊन आला आहे. आता मी एक मोठी परात घेतली आहे, त्याच्यामध्येच हे मी काढते आहे. इथे आता आपण पाक करायला दोन कप साखर घेणार आहोत. हा एक कप झाला. आता हा दुसरा कप झाला आपला. आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. इथे या कपाने मी दोन कप साखर घेतली आहे. आता याच्यामध्ये साखर बुडेल इतकं आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे.
आता गॅसवर आपण ठेवलेलं आहे. आता पाक आपण होऊ देऊया, साखरला विरघळू देऊया. आता बघू शकता साखर छान विरघळली आहे. आता या स्टेजमध्ये एक चमचाभर आपण लिंबाचा रस घालणार आहोत, म्हणजे साखर तयार होणार नाही आणि ज्याचे क्रिस्टल तयार होणार नाही. आता याला मंद गॅसवर आपण होऊ देऊया. एक पाच ते सात मिनटं आपण होऊ देऊया. हे बघू शकता हा चमचावरचा थेंब हळूहळू पडतोय, म्हणजे आता हा ठीक होत चाललेला आपला पाक. आता हे थोडंसं मी पाक घेतला आहे, पाण्यामध्ये आपण घालूया. आता एकत्र करून पाहूया. हे बघू शकता याची गोळी तयार होऊन आलेली आहे. बस एक दोन मिनटं अजून होऊ देऊया आपण आणि मग पाकाला उतरवून घेऊया. आता एक चमचाभर आपण गुलाबजल घालून आलो आहे, म्हणजे सुगंध खूप छान येतो याने. आता एका प्लेटमध्ये आपण तूप घालून घेऊया आणि पूर्ण प्लेटला आपण हे पसरवून घेऊया. नॉनस्टिक असलं तर तूप लावायची आवश्यकता नाही पडत. या स्टेजमध्ये आपण आता गॅस बंद केला आहे. हलकासा ब्राउनिश कलर आला आहे. ब्राउनिश कलर आता एवढा आपल्याला पाहिजे तेवढा सफिशियंट झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये घालून घेऊया. दोन मिनटं ह्याच्यातच राहू देऊया. हे पहा किती सुंदर कलर आला आहे. असाच आपल्याला कलर हवा आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे ओतून घेणार आहोत. आता याला आपण सगळ्या बाजूनी असं गोल गोल फिरवत थंड करून घेणार आहोत. हे असं करून आपल्याला एकत्र करायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. थोडं थंड झालं की हाताने करायचं आहे. आता सध्या खूपच गरम आहे. हाताला तूप लावून घेऊया आणि ह्याला आता आपण गोळा काढून घेतला. आता लांबसर आपण हे करून घेणार आहे आणि असं हे फोल्ड करत जायचं, म्हणजे रेषे येतात ह्याच्यामध्ये. शक्यतो तुटायला नको. पाहू शकता किती छान रंग आलाय. असं एक सात आठदा करून घ्यायचं. आता हे सात आठदा झालेलं आहे. आता हे दोन्ही टोकं घ्यायचे आणि ह्याला जॉईंट करायचं. आता ह्याला परत असं ह्याला असं फोल्ड करून परत असं ओढून घ्यायचं. आता आपण जो मैदा आणखीन बेसन हे केलं होतं त्याच्यामध्ये हे बुडवून घ्यायचं आणि ह्याला असं लावून घ्यायचं. हाताने ओढत ओढत जायचं. पुन्हा फोल्ड करायची, ओढायचं, परत त्याच्यामध्ये आपण हे लावायचं. जितकं आपलं हे जे मिश्रण आहे तितकं सोकला जाईल तितकं सोकून घ्यायचं याच्यामध्ये. या घोळेमध्ये आपण जे केलं होतं मैदाचं त्याच्यामध्ये हे बुडवायचं आणि परत ह्याला राऊंडमध्ये करायचं, खिचत जायचं. जितकं मावेल तितकं ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. एक एक परत वेगळी होत जाते. आणि आता माझा हा राऊंड थोडासा तुटला गेलेला आहे म्हणून मी असंच दाखवून आलेली आहे. आता याच्या एक माझ्याकडे छोटंसं झाकण आहे, त्याच्यामध्ये थोडे पिस्ताचे पीसेस टाकलेले आहे. एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यातही थोडे पिस्ताचे पीसेस घातलेले आपण. आता ह्याच्यामध्ये आधी पाहू शकता तुम्ही छान रेषे निघालेले, एकदम soncake कशी असते तशीच झालेले, फक्त ते तुटल्या गेल्यामुळे तो गोळा मला राऊंड दाखवता आला नाही मला. आता सर्वप्रथम आपण या एक झाकण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण हे घालूया. रेषे खूपच छान निघतात आहे, पाहू शकता. आता आपण ही मोठी वाटी आहे तर अर्धा वाटीच आपण हे मिश्रण भरूया आणि प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही वाटीतली आपण soncake काढून घेऊया. आता आपण ही soncake ठेवलेली आहे, छान झाली आपली. आता आपण या झाकणामध्ये केक केली आहे, soncake केली आहे. आता एका थाळीमध्ये हे पटकून काढून घेऊया. आता ही काढून घेतली आपण, बघू शकता किती छान झाली आहे. आपण आता soncake डिशमध्ये सर्व करून आलो आहे, खूपच सुंदर झालेली आहे. ही soncake जी आहे ती एका बटर पेपरमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये अशी गुंडाळून ठेवायची, म्हणजे नरम पडत नाही. मिठाईवाले आपल्याला अशीच देतात. हे असं करून द्यायचं आणि एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं, म्हणजे छान राहते. आपली मस्त soncake तयार झाली आहे. तुम्ही नक्की तयार करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.